वरुण पुन्हा असा
कधीच बोलणार नाही, कधीच बोलणार नाही. साक्षी आता ना.
अरे हट,
हो ना.
अरे जाऊ दे म्हणजे काय, पैसे का फुकट येतात?
काकाचा आवाज वाटतो ना? तुम्ही पाहून या, काका आले शायद.
हा पाहिजे.
कोण आहे? अरे हट, जाऊ दे म्हणजे काय?
काका या या.
मूर्ख आहेत ते सगळ्याचे सगळे. अरे मुंबईचे माणसं आमच्या गावंढळ समजतात की काय? तो आताचाच रिक्षावाला गेला. अरे गाडीतून उतरल्या उतरल्या मला म्हणतोय, आजोबा कुठं जायचं? अरे आजोबा कुठं जायचं? अरे हसायला काय झालं? अरे दोन चार केस पिकले म्हणून काय झालं? अरे हसता का? छे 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 छे, या मुंबईचं काही खरं नाही बघ. कुठं शिष्टाचार म्हणून राहिलाच नाही.
मामाजी नमस्कार करते. हा
आयुष्मान हो. अरे माझा आशीर्वाद तुम्हा दोघांना सदैव आहे.
मामाजी, ते आम्हाला का माहित नाही का? पण बाबा मला एक सांगा, तुम्ही येणार हे आम्हाला कळवलंच का नाही? आम्ही स्टेशनवर आलो असतो ना.
याचं तसं ठरलं नव्हतं, पण आठवण आली म्हटलं चला जाऊन येऊया.
बरं केलं, अगदी आनंदाच्या क्षणी आलात तुम्ही काका.
आनंद? अरे कसला आनंद?
आपला गौरव डॉक्टर झाला आहे काका.
काय सांगतोस काय पोरा?
खरंच काका.
खरंच खरंच काय गौरव डॉक्टर झालाय?
हो हो खरं. हा
अरे बापरे, मग आनंदाचीच गोष्ट आहे.
हो काका.
कुठे गौरव कुठे आहे? अरे कुठे आहे ना गौरव? अरे पोराची कौतुक करायला हवंय, पोराची कौतुक करायला हवंय. कुठे आहे? अरे कुठे आहे?
मधू काकाकडे गेलाय तो.
हा डॉक्टर झाल्याची खुशखबरी द्यायला मधुकाकडे गेला काय? म्हणजे मधुला एक पेशंट आमच्या गौरवला फुकटचा मिळाला म्हणून झाला.
बरं बाबा, तुम्ही ना आंघोळी करून खा, तोपर्यंत मी तुम्हाला नाश्ता आणते. हा
नको सुनबाई, मी जरा मधुकाकडे जाऊन येतो. हा गौरव, तू जरा येतोस का रे तिकडे? मग कारण मुंबईच्या या गल्ल्या मला समजतच नाही. पण येतो ना, चल तर जाऊन येऊया, नंतर येऊन मी नाश्ता करतो. सोनबाई चल तर चल. आणि ही बॅग जरा आतमध्ये ठेवून ये.
मी घेऊन जातो.
हा हो बाबा.
मी मधुकाकाच्या घरी जाऊन येतो. हा
हो.
ओके चल जाऊया.
सागरातल्या शिंपल्यापर्यंत पोहोचून मोती वेचायचे असतील तर सर्वप्रथम त्या कलाशांची दुरुस्ती करावी. बागेतील कुठल्याही फुलावर मोह झाला तर प्रथम त्या बागेच्या माळ्याची दुरुस्ती करावी. म्हणजे हवा तसा करायला अगदी सोपं होता. <laughs> विश्वासानेच विश्वासाचा गळा चिरता येतो. म्हणजे ज्याने विश्वास केला त्याचा विश्वासघात. <laughs> कल्पना खरंच छान, पण त्याच्या यातना महान. <laughs> ज्याने विश्वासघात केला तो झोपी गेला आणि ज्यांचा विश्वासघात झाला तो तळमळू लागला. <laughs> असंच असतंय. आहे कुणाला कुणाची पर्वा? स्वतःला स्वतःचे. इस बड़ी दुनिया में कोई भी हमारा ना हुआ. गैर तो गैर थे, लेकिन अपनों का सहारा भी ना मिला. <laughs> म्हणूनच अचूक वेध घेतला तो गौरव. <laughs> Prachi's house, what a beautiful house यार.
हलकटा तू.
Hey, mind your tongue first. बाग की बात बाग का माली समझे, फूलों का दर्द झुकती डाली समझे. ये कैसी रीत बनाई दुनिया वालों ने, हाँ? दिए का दिल जले और लोग उसे दिवाली समझे. <laughs>
ए, काय आलायस तू इथं?
प्रश्न अवघड आहे पण उत्तर अगदी सोपं. तुझी बर्बादी.
का? मी काय केलंय रे तुझं?
पुन्हा प्रश्न? हे बघ, तू प्रथम प्रश्न विचारण्याचा बंद कर, कारण सगळं तुला माहित आहे.
काय ते स्पष्ट बोल आणि निघून पडत चालता हो इथून.
रिलॅक्स पाची, रिलॅक्स. एवढी घाई काय आहे? आणि मी जाण्यासाठीच आलो आहे, पण माझ्याबद्दल माझ्या श्रद्धाच्या मनात विष घोळलंस ना, ते अजूनही मी विसरलेलो नाही. त्याची जाणीव करून द्यायला आलो मी.
अच्छा, म्हणजे ती सलताय का तुझ्या काळजात?
नाही, पूर्वी चालायची, आता तू चालते माझ्या काळजात एकदम काट्यासारखे.
तो तुझा प्रॉब्लेम आहे. मला जे योग्य वाटलं ते मी केलं, कारण श्रद्धा माझी चांगली मैत्रीण होती.
पण माझी जीवनसाथी होती ती. She is my life, she is my future and she is my everything.
जीवनसाथी? अरे जीवन म्हणजे काय याचा अर्थ तरी समजतंय का तुला? स्त्रीच्या चारित्र्याशी खेळणाऱ्या तुम्ही नराधम एका स्त्रीला जीवनभर साथ का देणार?
Prachi,
ओरडू नकोस. माझं नाव घेण्या इतकी पण लायकी नाहीये तुझी.
असं फक्त तू म्हणतेस, पण श्रद्धाला मी लायक वाटत असो म्हणून ती माझ्यावर जीवापाड प्रेम करायची. कदाचित त्याची तुला कल्पना नसेल हा?
प्रेम हा प्रेम, प्रेम नव्हता ते, पागलपण होता, पागलपण.
म्हणून तू त्याला शहाणपणा शिकवलेस हा?
हा, तिला शहाणा करणं गरजेचं होतं, कारण तुझ्या ह्या नीचपणाची त्याला जाणीव नव्हती. अंधारात होती ती बिचारी, अंधारात.
म्हणजे तुला जाणीव होती तर,
म्हणूनच तर सावध केलं मी तिला, नाहीतर बरबाद झाली असती बिचारी.
पण आता तू बर्बाद होशील त्याचं काय?
तू म्हटलं आणि मी बरबाद झाले, म्हणजे कावळ्याच्या शापाने गाय वारली असंच ना? खरंच रे, मला तुझी कीव करावी अशी वाटते. स्वतःला आलेला अपयश पचवता आला नाही की दुसरा कोणी यशस्वी झालेला पाहत नाही तुला. त्यामधून सावरायचं सोडून दुसऱ्याला बरबाद करण्याची स्वप्न पाहू लागलास. पण कान उघडे ठेवून आहे, मला माझ्या बरबादीची पर्वा नाही.
वा, आनंद आहे, एकदम आनंद आहे. मैत्रीण असावी तर तुझ्यासारखी. खरीच नशिबान आहे ते श्रद्धा जिला तुझ्यासारखी मैत्रीण लाभल्या. आनंद आहे, एकदम आनंद आहे. पहिल्यांदाच कोणीतरी मला आव्हान केलं, बरं वाटलं, खूप बरं वाटलं. पण नाही, बरं वाटून कसं चालेल हा? तुझ्यासारखं एक लाचार स्त्रीने मला आव्हान करावं आणि ते मी स्वीकारावं म्हणजे एका मर्दाने नामर्दपणाचा कलंक माथी लावून घ्यावा आणि <laughs>
अरे लाचार तर तू आजही आहेस.
चूक! हा जयेश आजपर्यंत कोणासमोर झुकला नाही आणि झुकणारही नाही. Because who am I? Jayesh, the king of underworld. <laughs> पण तुझ्यापासून सावध अवश्य राहील, कारण माझ्या श्रद्धाला तू माझ्यापासून दूर करू शकलीस तिथे तू.
हे बघ, श्रद्धाला सत्य सांगण्याचा हा माझा प्रयत्न होता आणि तुझ्यापासून दूर जाण्याचा हा तिचा निर्णय होता.
पण आता माझा निर्णय काय ते तुला वेगळं सांगायला नको. तुझ्या लक्षात आलाच असेल तेव्हा आपल्या आता बर्बादीला सामोरे जा.
अरे जा रे जा, मग तयारीला लाग. हे बघ, मी तुला अजून एकदा सांगते, श्रद्धाला विसरून जाण्यातच तुझी भलाई आहे.
इम्पॉसिबल. मैं उसे भूल जाऊं ये हो नहीं सकता, और वो मुझे भूल जाए ये मैं होने नहीं दूंगा प्राची. बर्बाद कर दूंगा तुम सबको, आग लगा दूंगा तुम्हारे इस घर संसार को, गोली मार दूंगा तुम्हारे हस्बैंड को.
अरे अरे जा ना, जीवनातील चढ उतार जवळून पाहिलेल्या माझ्यासारखी धैर्य स्त्रीला तू काय बरबाद करणार?
त्याचा प्रत्यय लवकरच येईल तुला, कारण आज हे तुला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.
दुसऱ्याला रस्त्यावर आणण्याची स्वप्न पाहणं खूप सोपं आहे. कॉलेज पासून आतापर्यंत धमक्याच तर देत आलाय तू मला. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या धमक्याचा भय मला वाटलं नाही आणि वाटणारही नाही. भय अशानेच असतं जे स्वतः कमजोर असतात.
आपली कमजोरी लपवण्याचा हा तुझा प्रयत्न समजू का मी, पण याचा तर काहीच उपयोग होणार नाही, कारण या घरची कमजोरी तसा माझ्या हाती लाभलेली आहे. तुझा लाडका गौरव. <laughs> चला तर भेटायला आलो मी.
गौरव, गौरवला तू कसं ओळखतोस?
कसा म्हणजे मित्र आहे तो माझा.
नाही, शक्यच नाही.
ए, या जयेशला अशा कसं काहीच नाही, म्हणूनच तुला शोधत शोधत इथपर्यंत आलो मी. तुझ्या पण पोहोचण्यासाठी माझ्या आयुष्यातील 5 वर्ष खर्च केले मी. I lost my 5 years. <laughs> त्या 5 वर्षात तुला उद्ध्वस्त करण्याचे सगळे दाव पेटणे, <laughs> कारण मला हवा तसा मोहरा सापडत नव्हता, पण माझ्या चाललेल्या प्रयत्नाने यश आलं आणि गौरवच्या रूपाने एक मोहरा माझ्या हाती आलेला आहे. हा?
अरे पुन्हा अपयशच पदरात पडेल तुझ्या.
आता आता या तुझ्या लाडक्या धीराच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुझ्या संसार सुखावर कशा गोळ्या झाडतो त्या तू पाहतच राहा प्राची. Just wait and see.
मी अजून एकदा बोलते, अपयशच पदरात पडेल तुझ्या.
काय
कारण गौरव माझा दीर नव्हे तर मुलगा आहे तो माझा, आणि गौरव सारखा मुलगा स्वतःच्या आईचा संसार उद्ध्वस्त होऊ देणारच नाही, त्याची जाणीव आहे मला.
आपल्या सख्या मुलाची खात्री त्याच्या आईला सुद्धा देता येत नाही. आणि हा तर तुझा धीर आहे, स्वतःला मूल होत नाही म्हणून धीरालाच आपला मुलगा म्हणून आपल्या मातृत्वाची क्रूर केलेली चेष्टा म्हणजे हा तुझा गौरव. म्हणजे वार वर्मी लागला म्हणायचं. आता तुला नक्की पटलं असेल, गेल्या 5 वर्षात मी किती तयारी करून आलो आहे. तुझ्या बाबतीत सगळी माहिती गोळा करून तुझा बर्बाद करण्यासाठी आलोय मी. आता तू माझ्या घरात पूर्ण अडकली आहे, यातून सुटणं इम्पॉसिबल.
अरे अजूनही भ्रमातच आहेस तू. या घरातील प्रत्येक माणसाबद्दल अजूनही काही कल्पना नाही तुला. अरे एकाला ठेस लागली तर दुसऱ्याच्या डोळ्यातून पाणी येतं, एवढा जिव्हाळा आहे या घरात.
अरे वा, ठीक आहे, पाहूया जमतं का. हा, बाय the way, गौरव केव्हा आहे याने आयडिया
तो आला तरी तुला भेटणार नाही,
का?
कारण गौरवावर चांगले संस्कार केलेत आम्ही.
अरे वा,
तेव्हा तुझी ही काळी परछाया सुद्धा पडून बिघडू देणार नाही आम्ही त्याला.
आता ते तुला शक्य नाही प्राची, कारण खूप उशीर झालेला आहे. आम्ही आता जीवलग मित्र झालेलो आहोत, एक दुसऱ्यासाठी जीव पण द्यायला तयार आहोत.
पण तू किती नीच आहे हे जेव्हा त्याला कळेल तेव्हा तो तुझा जीव सुद्धा घेऊ शकेल.
माझ्या मरणाच्या नुसत्या कल्पनेत तू जर सुखावत असेल ते तो अवश्य कर, कारण कल्पना करणं एवढंच तुझ्या नशीब बोललेलं आहे, दुसरा काहीच नाही. हा, येतो मी प्राची.
जा, चालता हो इथून.
आणि हो प्राची, तूने मेरा प्यार मुझसे छीना है ना, याद रखना प्राची, मैं तुम्हारा वो असर करूंगा कि तू जीते जी मर जाएगी. हाँ? मौत के लिए तरसेगी, मौत के भीख मांगेगी, लेकिन मौत तुझे नसीब नहीं होगी. And that is Jayesh, the king of underworld.
जा, जा, चालता हो माझ्या डोळ्यातून. जा.
आणि हो, तुझा तो धीर आला तर त्याला मी किती नीच आहे हे सांगायला विसरू नको. <laughs> Good bye Prachi, good bye.
नाही, खरंच गौरव आणि जयेश मित्र असतील का? की हाच काहीतरी? नाही नाही, मला खरं नाही वाटत. हाच काहीतरी खोटं सांगतोय. काहीच कळत नाही. देवा, तूच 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 बघ आता.
वहिनी, अजून एक पेढा घेणार? हे बघ, 10-15 उरले आहे.
नकोय मला,
फक्त एकच.
नको रे.
वहिनी घे ना. वहिनी एकच, फक्त एकच.
अरे नको म्हणते ना, अरे नको म्हणते ना मी.
वहिनी घे ना. वहिनी घे ना एकच.
अरे नको म्हणून सांगितलेलं कळत नाही तुला.
वहिनी.
गौरव, गौरव सॉरी रे. काय झालं?
काही नाही वहिनी.
रागावलास का माझ्यावर?
नाही वहिनी,
मग मग डोळे का पाणवलेत तुझे?
आज पहिल्यांदाच आईची आठवण आली.
गौरव, चुकले रे मी, उगाच तुझ्यावर ओरडले.
तुझा अधिकारच आहे तो वहिनी. मुलांना कधी राग येत नसतो.
तरी सुद्धा तिला रागावं लागतं, वेळ प्रसंगी तिला मारावं लागतं. कुसंगतीने आपला मुलगा बिघडू नये म्हणून तिला ओरडावं लागतं. कारण आईचं काळीज आहे ना रे ते. आपल्याच्या मुलाचा हेतूच पाहणारी आई त्याला वाया जाताना कसं बरं पाहू शकेल? म्हणूनच ती त्याला सावध करते.
पण माझ्याकडून काय चूक झाली म्हणून तू मला सावध करत आहेस वहिनी?
चूक होते तेव्हा सावध नाही करत रे वेड्या, चूक होऊ नये म्हणून सावध करतात.
वहिनी, तू काय बोलते आहेस ते मला काहीच कळत नाही. काय झालं वहिनी? माझ्याकडून असं काय घडलं?
अजूनपर्यंत तरी काहीच नाही, पण तुझ्याकडून काही घडू नये हीच अपेक्षा आहे माझी.
वहिनी स्पष्ट बोल ना, मला काहीच कळत नाही.
चांगलं काय आणि वाईट काय ह्याची तुला चांगलीच जाणीव असताना अरे मित्र पारखण्यात एवढी मोठी चूक कशी केलीस तू?
माझ्याकडून चूक झाली?
हा गौरव, खूप मोठी चूक केली आहेस तू, खूप मोठी. गौरव, मला हे सांग, किती मित्र आहेत रे तुझे?
3 खास मित्र आहेत माझे.
त्याच्यापैकी जयेश नावाचा कोणी मित्र आहे का तुझा?
हो, तो तर माझा चांगला मित्र आहे, देव माणूस आहे तो.
हेच हेच तर म्हणते मी, त्या राक्षसामध्ये तुला देव कधीपासून दिसायला लागला?
खरंच वहिनी, तो चांगला आहे.
अरे त्याचा पूर्व इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न केलास का तू?
तशी जरूरत वाटली नाही मला.
का? ना तुझ्या कॉलेजमधला ना आपल्या एरियामधला, मग ही दोस्ती कशी काय? एका बाहेरून येणारा तुझ्या बरोबर दोस्तीचा हात पुढे करतो, ह्याचा थोडा तरी विचार करायला हवा होता तू गौरव, थोडा तरी करायला हवा होता.
साधा एक मित्र जोडताना एवढा काय विचार करायचा वहिनी?
अरे करायचा असतो गौरव, करायचा असतो. जेव्हा एक नौका दोस्तीचा हतियार पुढे करून आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्यामध्ये दोस्ती कमी आणि स्वार्थ जास्त असतो, हे कळायला हवं होतं तुला. ते काही नाही, पण आजपासून ते जयेशला भेटता कामा येणार नाही तुला.
पण वहिनी,
बस, नाही म्हटलं ना एकदा,
पण का वहिनी?
कारण मी सांगते म्हणून.
तू सांगशील तर विषी घेईन मी.
नाही रे वेड्या, विषाची परीक्षा घेऊ देणार नाही मी तुला. अरे तो जयेश एक विषारी नाग आहे आणि तो तुला कधीही डंख मारील, म्हणून त्यापासून दूर राहा रे तू गौरव, तू दूर राहा. आज पहिल्यांदाच तुझी वहिनी ही तुझ्याकडे मागते आहे, नाही म्हणू नकोस. गौरव, काय झालं? तू गप्प का? ऐकशील ना रे माझा? सांग, बोल ना गौरव, ऐकशील ना? काय झालं?
खूप उशीर झाला ग वहिनी, खूप उशीर झाला.
काय खूप उशीर झाला? खूप उशीर झाला म्हणजे काय झालं? तू असं काय बोलतोस?
काही नाही वहिनी, काही नाही,
अरे गौरव, तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस ना?
खरंच काही नाही वहिनी.
गौरव, काय झालं ते सांग मला. त्याच्याकडून, त्या राक्षसाकडून काही घेतलंच तर नाही ना तू?
हा वहिनी हा, त्याने मला 50,000 रुपये दिले होते.
काय? अरे 50,000 रुपये! आणि एवढे पैसे कशासाठी घेतले तू?
जरूरत पडली वहिनी, कॉलेजमध्ये भरायचं होतं ते, ते सुद्धा परीक्षेसाठी, नाही तर परीक्षेला बसता येणार नव्हता मला.
अरे मग आम्ही काय मेलो होतो का? वरुणने तुझ्यासाठी एवढं काय केलं, मग कधी काय कमी पडू दिली नाही, मग ह्याची पण व्यवस्था केली असती ना.
म्हणूनच तुम्हाला सांगण्याची हिंमत झाली नाही माझी. आधीच मी डॉक्टर व्हावं म्हणून 2 लाखाचा कर्ज करून घेतला आहे दादा मी, त्यात आणखी हा 50,000ची भर पडू नये म्हणून.
अरे वरुणाला समजलं तर काय वाटेल त्यांना, काय वाटेल?
याचाच विचार करत बसलो होतो मी. काय करावं सुचत नव्हतं. इतक्यात तिथे जयेश आला. त्याने माझा प्रॉब्लेम ऐकून घेऊन मला मदत करण्याचे आश्वासन दिलं. आनंदाच्या भरात तो कोण आहे, कुठून आला ते विचारावंसं वाटलं नाही मला. पण त्यावेळी केवढी मोठी चूक केली ते आज लक्षात येते मला. पण काय करू, पैसे भले नसतील तर डॉक्टर बनण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होणार नव्हतं. आणि तुम्हाला सांगावं तर दादाला आणखी कर्ज झाला असतं.
अरे वेड्या, मग हे काय कर्ज नाही का? तू आणि वरुण तर वेगळे आहात.
नाही वहिनी नाही, जे काय दादानी केलं आहे ते माझ्यासाठीच केलं आहे याची मला जाणीव आहे. म्हणूनच मी त्याला आणखीन त्रास द्यायचा नव्हता.
पण हे जेव्हा वरुणला कळेल, अरे तेव्हा काय वाटेल त्यांना, काय वाटेल? ह्याचा विचार केलास का रे तू?
प्लीज वहिनी प्लीज, यामध्ये दादाला काही सांगू नकोस.
अरे मग आज ना उद्या तरी त्यांना कळल्याशिवाय राहणार आहे का हे? काय केलंस रे तू हे गौरव, काय केलंस? केवढं मोठ्या संकटात टाकलंस तू आम्हाला.
वहिनी काळजी करू नकोस, काहीतरी मला निघेलच. माझी चुकीची सुधारणा मलाच करावी लागेल.
काय करशील रे तू? अरे त्याचं खरं रूप तुला माहिती नाही, काही करू शकतो तो.
रागवणार नसेल तर एक विचारू वहिनी,
हो विचार.
जयेशला तू कशी ओळखतेस?
एकाच कॉलेजमध्ये होतो आम्ही.
माफ करा वहिनी, तुला अशा प्रकारे विचारण्याचा मला काहीच अधिकार नाही, पण त्याचं नाव ऐकून तुला इतकी संतापलेली पाहून विचारावंसं वाटलं. तो इथपर्यंत कसा पोहोचला?
ते माहित नाही मला, पण तो माझ्यावर सूड उगवायला आला आहे.
पण का?
कारण माझ्या मैत्रिणीवर तो प्रेम करायचा, पण त्याच्या नीचपणाची जाणीव मी तिला दिल्यावर ती त्याच्यापासून दूर गेली. आणि म्हणूनच तो सूड होता माझ्यावर काढून माझा संसार उद्ध्वस्त करायचा आहे त्याला. म्हणूनच त्याने तुझ्याशी दोस्ती करून ह्या घरात शिरकाव केला.
ठीक आहे वहिनी, ठीक आहे. हा गौरव असेपर्यंत तुझ्या संसारावर आस येऊ देणार नाही मी.
पण तो किती नीच आहे ह्याची कल्पना नाही तुला.
कदाचित नसेल ही, पण आता मी काय करणार आहे त्याची त्याला कल्पना नसेल. त्यावेळी मला त्याची गरज होती, पण आता त्याला माझी. वहिनी येतो मी. And I'm gonna teach him a lesson now.
काय गौरव, काय करणार आहेस रे तू?
डोळे वाकडं करू नको. देवा, गौरवला चांगलीच बुद्धी दे.